वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. माझे नाव सौ अंजली गजानन कुलकर्णी. मी आज तुमच्यासमोर बाप्पा आणि माझ्यामध्ये जो संवाद झाला आहे तो सादर करणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बसले होते निवांत विचारात होते, बसले होते निवांत विचारात होते, गणपतीचे डेकोरेशन काय करू कसे करू, काय करू कसे करू. इतक्यात कोणीतरी डोकावले, इतक्यात कोणीतरी डोकावले देवघरातनं. मी म्हटले कोण आहे, मी म्हटले कोण आहे? तर बाप्पा म्हणतो मी आहे गणपती बाप्पा. बाप्पा म्हणतो मी आहे गणपती बाप्पा, काहीतरी तुला सांगायचे आहे, काहीतरी तुला सांगायचे आहे, ऐकशील का? मी म्हटलं सांग ना रे बाप्पा, सर्व करणार तुझ्यासाठी, सर्व करणार तुझ्यासाठी, काय करू सांग बरे, काय करू सांग बरे. बाप्पा म्हणतो मी येत आहे तुझ्या घरी आनंदासाठी. बाप्पा म्हणाला मी येत आहे तुझ्या घरी आनंदासाठी, नको एवढा विचार करू, नको आता मला देखावा, नको आता मला देखावा, नको तो सोन्याचा दुर्वा, नको तो सोन्याचा हार, नको ती झगमगाट, त्रास होतोय मला फार, माझा साधेपणा सात्विकपणा पार जातोय निघून, माझा साधेपणा सात्विकपणा पार जातोय निघून. बाप्पा म्हणाला घे तुझ्या बागेतली माती, बाप्पा म्हणाला घे तुझ्या बागेतली माती, दे मला आकार, दे मला आकार, मी आहे गोल मटोल नाही होणार तुला फार त्रास, मी आहे गोल मटोल नाही होणार तुला फार त्रास. मग दे मला स्वच्छ बसायला पाट, मग म्हणाला मग दे मला स्वच्छ बसायला पाट. अनवाणी अनवाणी चालत गवतातनं, अनवाणी चालत गवतातनं, आण आणि दुर्वा चार फुलं, माझ्यासाठी नको उरबाडू झाडाचं सौंदर्य, माझ्यासाठी नको उरबाडू झाडाचं सौंदर्य वारंवार, माझ्याबरोबर तुझ्याही आरोग्याची होईल वाटचाल, माझ्याबरोबर तुझ्याही आरोग्याची होईल वाटचाल. दररोज साध्या गरम जेवणाचा दे मला स्वाद, दररोज साध्या गरम जेवणाचा दे मला स्वाद, नको घालू मोदकाचा थाट, नको घालू मोदकाचा थाट, म्हणजे माझं आणि तुझं आरोग्य राहील छान, म्हणजे माझं आणि तुझं आरोग्य राहील छान. आणि रोज सकाळी पहाटे, रोज सकाळी पहाटे उठव तुझ्या ओंकार ध्वनीने, रोज सकाळी पहाटे उठव तुझ्या ओंकार ध्वनीने. आणि संध्याकाळी दे मला मंत्रपुष्पांजली आणि शंखनाद, संध्याकाळी दे मला मंत्रपुष्पांजली आणि शंखनाद. मग पावित्र्य आणि सोज्वळता, मग पावित्र्य आणि सोज्वळता येईल बघ तुझ्या घरात आणि मनात, मग पावित्र्य आणि सोज्वळता येईल बघ तुझ्या घरात आणि मनात. आणि अजून एक सांगतो, बाप्पा म्हणाला अजून एक सांगतो, मला विसर्जन पण हवंय तुझ्याच घरात, मला विसर्जन पण हवंय तुझ्याच घरात. विरघळेन मी छोट्याशा, विरघळेन मी छोट्याशा घागरीत, विरघळेन मी छोट्याशा घागरीत, मला पसरून दे तुझ्याच बगीचात, मला पसरून दे तुझ्याच बगीचात, तिथेच मी थांबल हा, तिथेच मी थांबेल हा, म्हणजे लक्ष राहील तुझ्याच घरात, म्हणजे लक्ष राहील तुझ्याच घरात.
तू अडचणीत जेव्हा असशील, तू जे अडचणीत जेव्हा असशील ना, तेव्हा येईल मी क्षणात, तेव्हा मी येईल मी क्षणात. आणि तिथे बाप्पाचा आणि माझा संवाद थांबला आणि माझ्या लक्षात आले की खरंच बाप्पा किती साधा सोपा आहे आणि त्याला आपण आपल्यालाच तो कळला नाही, आपल्यालाच तो कळला नाही, आपण जास्तच विचार करत बसलो. म्हणून मी यावर्षीपासून ठरवलं आहे की मी जे साधं आणि सात्विकता आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मैत्रिणींनो, तुम्ही पण तो आणावा एवढंच मी सांगू शकते. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, काही चुकलं असेल तर क्षमस्व. Thank you.